नमस्कार मंडळी.
नमस्कार.
काय करू राहिली तू आज?
लाडू बांधू राहिले हिवाळ्याचे.
कडू गोळे?
हा.
आणि आता उन्हाळा लागल्यावर का हिवाळ्याचे लाडू?
अहो, नाही झाले बांधणं माझ्याकडून.
बर, काय काय तयारी केली मग?
याच्यामध्ये खारी, खोबरं आणि गहू, उडदाची डाळ आहे ना मम्मी? हा, एवढं दळून घेतलं आम्ही खालून. गिरणी आमची गिरणी घरचीच आहे त्याच्याहून. आता मी त्याच्यामध्ये थोडी विलायची आणि अर्ध जायफळ मिक्सर मधून काढलं, छान सेंट मारतं, मग ते कालून घेतलं. आता ते आता तेल सोडून तेल गरम झालं की मग हा गुळ फोडलेला आहे बघा इथं. मग त्याच्यामुळे काय होतं मम्मी, काहून तसं करती?
मग ते एकजीव होतो त्याचा सगळा.
हा, याच्यामध्ये ना म्हणजे गुळ असा वेगळा होत नाही आणि जे आपण मिश्रण केलंय ते वेगळं होत नाही.
टसर टसर लागत नाही.
एकत्र एक जीव व्हायसाठी ती तेलामध्ये गुळ कालून घेते बघा.
तर मामीची आणि शिवकन्याची तयारी चालू आहे कडू गोळे बांधाची.
आम्ही त्याच्यामध्ये मेथ्या टाकणार नाही, कारण की मेथ्या गरम असत्या आणि त्या मला चालत नाही. आणि असे लाडू बांधतोय बघा आम्ही.
हातात घेऊन दाखव.
एक मिनिट हा. ठेवा.
तर असे लाडू तयार झालेले आहे, या मग खायला.
या लाडू खायला.
हा, चालेल, धन्यवाद, बाय.